तो फोकस दिसतोय है ना मरकुरीचा, तोच आहे ना ग? हा, तुला तर जीव गुतलाय ना त्याच्यावर, त्याच्यामुळं. लोकांच्या जेवण झाले का दीदी? हो, जेवण झाले. लोकांच्या मनानुसार वागत राहिलं की लोक स्वतःच्या गरजेनुसार बोलतात बरं. आजकाल ऑनलाईन ऑनलाईन सार बोलतात बरं. आजकाल ऑनलाईन ऑनलाईन सत्य लहान सत्य लहान असताना लहान असताना वाटायचं की परीक्षा फक्त शाळेतच असतात. आता समजतंय आयुष्य जगायला पण खूप परीक्षा. सोनाली ताई म्हणत आहेत जय बाळूमामा, जय बाळूमामा. शा सोनाली ताई म्हणत आहेत जय बाळूमामा, जय बाळूमामा. लय आज रेंजच नाही बा इथं, भरपूर रेंजचा प्रॉब्लेम आहे. जय बाळूमामा.
गोविंद.
गो कुलाळ नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी.
पांग मामा नाही, पांग बारक मामा, बारक मामा.
पांग बारकुना नाही बार. जय मल्हार, जय मल्हार. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. काय होतंय, रेंजचाच भरपूर प्रॉब्लेम आहे इथं, त्यामुळे ना आज लाईव्हच नाही. पहिल्यांदा घेतली, सतरा अठरा लाईक झाले. आता परत लाईव्ह बंद केली ना, आता परत चालू केली. सारखं आज रेंज प्रॉब्लेम आहे.
नाही, तुला सांगा खरंच बापा.
बोला सर्वांनी आता. स्वागत आहे आहे आपल्या लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. गोविंद दादा नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी, जय मल्हार. तुम्ही थोड्या वेळ कोणी गोविंद दादा आहे का तो कोण आहे हो तुम्ही? थोड्या वेळ लाईव्ह घेतली असती तिथं तर आम्हाला पण बघायला भेटलं असतं. पंचवीस जण आहेत सीसी वरती आता.
पंचवीस जण लाईक करा.
पंचवीस जण लाईक करा. आपली लाईव्ह लगेच <laughs> छान होईल. पंचवीस जणांनी एकाच वेळेस लाईक करा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र. सर्व जणांनी एकदाच लाईक करा चला पटापट.
खरं झालं लगेच.
पहिल्यांदा बी छान लाईव्ह चालू होता, पण रेंज प्रॉब्लेममुळे लाईव्ह परत बंद केला. रेंजच नाही इथं तर काय आपला.
मम्मी, तू परत.
बाई ताई.
छे!
लाईक केले, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. का बरं करड मी माझ्यात. सव्वीस जण आहेत लाईव्ह वरती, सव्वीस जणांनी एक एक लाईक करा. चला, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग बोला ना. आज आमच्या वावरात आले बाळूमामाची पालखी, पालखी क्रमांक एक आमच्या वावरात आज आलेले आहेत बाळूमामाचे बकर. त्यामुळं आज भरपूर असा जनसमुदाय असणार आमच्या वावरामध्ये.
छे! छे!
तसेच ओरडा बोले, त्यांची आई भेटत नाही त्यांना. चालू ठेवावं का बंद करावं? रेंजच नाही इथं. मगाशी बी सतरा अठरा लाईक झाले, पुन्हा लाईव्ह बंद केली मी. सारखं गोल फिरते आज, रेंज प्रॉब्लेम आहे. आरती झाली का नाही अजून? थंडी हो इकडं तर लय थंडी.
कुलाल कुलाल ऐकून सांग.
आमटी झाली का नाही? आमटी भात. आरती पण नसन झाली अजून, कारण अजून आठ नाही वाजले ना. आठ वाजता असन ना आरती.
आता गेलो तरी आपल्या हाती लागणार ना.
सीसीवरची मंडळी बोला पटपट. सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. झाले का जेवण? हर हर महादेव. मनीषाताई, रेंजचा एवढा प्रॉब्लेम झालाय का पार मोबाईल घेऊन इकडं जा तिकडं जा तरी रेंजच येईना. परत लाईव्ह बंद केली ना, आता परत चालू केली. गोविंद दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. गोविंद दादा कुलाळ, रामकृष्ण हरी. मगाशी पण अठरा एकोणीस लागले, पण काय फिरून फिरून हेच व्हायना, रेंजच येईना. त्यामुळं मग परत बंद केली ना, आता परत चालू केली. म्हटलं आता बघू थोडा वेळ चालला चांगला लाईव्ह तर ठेवू, नाही तर मग बंदच करते. गप ना.
हात होते बरोबर.
सगळेच कुलाळ यायला लागलेत आज हळूहळू. हो, <laughs> आज सगळे एकत्र आहेत ना वावरामध्ये, बकरा आलेत ना आपल्या तिथं, त्याच्यामुळं.
आरतीला सांग टाक.
स्वयंपाक झाला का हो? आम्ही आज केलं तर मसाले भात आणि पोहे आणि चपात्या होत्या, त्या कुत्र्यांना घातल्या. सकाळपासून या वाड्यावर नव्हती, लई चपात्या शिल्लक होत्या. मी भाकरी बनवते या दोन. हो हो चालतंय, बनवा. आम्ही मसाले भात, मसाले भात नाही, पोहे आणि रवा. तुम्ही आलते तेव्हा रवा आणला होता का? तो अजून कधी केलाच नव्हता. एकदा त्या दिवशी केला ना अजून होता, मग रवा बनवला ते तूप टाकून आणि पोहे बनवले होते. खाल्ले दोघींनी आणि चप लई चपात्या केल्या त्या वाड्यावर काही कुणी एकदाच जेवले सगळे, मग त्या सगळ्या पिलून त्यांना घातल्या. मनीष ताई किचन सात नंबर लाईक डन, धन्यवाद मनीषा ताई. तुमच्या आठवण गौरीला. गौरी म्हणत होती का ग मम्मी आता लाईव्ह नाही दिसत, मनीषा ताई ती नाही. ताई जेवण झालं का? हो जेवण झालंय. जेवण ताई जेवण काय झालं काय? हो जेवण झाले. फोटो बदली फोटो बदली केला का मनीषा ताई? जय मल्हार शीतलताई, रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय अहिल्या. शीतलताई रामकृष्ण हरी. चष्मा लागला का तुम्हाला? चष्मा लागून दोन तीन वर्ष झालेत, वर्ष झालेत, पण त्रास झाला तरच लावते चष्मा. मनीषाताई काय चाललंय? फोटो चेंज केला का तुम्ही? मनीषाताई तुमची आठवण काढली होती गौरीनी. शीतलताई झालं का जेवण? तुम्ही गेल्या नाही का देवाकडं? घरी नाही गेल्या का? हो फोटो बदलला, तेच म्हटलं ना. मराठी किचन नावाचं नवीन वर्ष नवीन फोटो. हो का, छान. आज सेम मेनू आहे. तर आम्ही पण आज पोहे आणि रवा बनवलाय. खरं सांगायचं म्हणजे दोघी जणी आहे तर पोहे आणि रवा बनवलाय. तुम्ही नाही गेल्या का हो देवाकडं? तर आणि सकाळच्या लई चपात्या त्या घातल्या पिलून त्यांना. म्हटलं मग खाल्ले आणि बसलोय आपलं गाडीत आवरून. Gauri miss you very much बच्चा. हो तिने खरंच आठवण काढली होती दोन तीन वेळा. म्हटली त्या मम्मी मनीषा ताई किती नाही का लाईव्हला? म्हटलं आता नाही आलेले दिवस, नाही गेले दादा बाहेर गेले आहे. हो का? तर मग सकाळचं आरतीला जा, नाही तर मग उद्या संध्याकाळी या. मला वाटलं दोघी मायलेकी आहेत, चटर बटर खाणार. <laughs> चटर बटर काय नाही, पोहे आणि रवा. मनीष ताई किचन नमस्कार, जय मल्हार. कशी आहे ग बच्चा? गौरी छान आहे, आहे इथंच बसली. मनीषा ताई म्हणतात शीतलताई नमस्कार, जय मल्हार. मनीषा ताई कशा आहात? नमस्कार. गौरी बोल ना का संग इकडून नको म्हणलं का मग बोलणार नाही. यो मस्त आहे गौरी, या बघा इथं.
चांगलं दिसत नाही मम्मी कॅमेरा.
शीतलताई, तुम्ही पण पोहे न रवा बनवला का? तर नमस्कार मनीषाताई. शीतलताई म्हणत आहेत नमस्कार मनीषाताई. मग उद्या संध्याकाळचं या शीतलताई. गौरी, अभ्यास कर, खूप मोठी हो, ऑफिसर बन मोठी, माझे आशीर्वाद आहे ग तुला. धन्यवाद धन्यवाद मनीषाताई. अहो, मी भाकरी बनवते, स्वयंपाक चाललाय. शीतलताई म्हणत आहेत मसाले भात, अरे वा. मनीषाताई म्हणत आहेत शीतलताई नमस्कार. त्या बाबासाहेब पोपट पारधी आहे ना, त्या आपल्या शीतलताई आहेत. तर शीतलताईंनी नमस्कार, ते शीतलताईंना आपल्या मनीषाताईंनी नमस्कार केलाय. मनीषाताई किचननी आणि मनीषाताई तोरे, मनीषाताई साबळे आणि मनीषाताई हाके. नमस्कार ताई, मनीषाताई नमस्कार. ताई, तुम्हाला बी शीतलताईंनी नमस्कार केलाय. तर मग शीतलताई, उद्या संध्याकाळी या ना. आज दादा बाहेर गेलेत तर उद्याच्या दिवस आहे आपल्या इथं बकर, कारण चारा नाही जास्त, त्याच्यामुळे उद्याच्या दिवस आहे. मग उद्या या किंवा मग सकाळचं या ना, संध्याकाळची लई थंडी असती ना. सकाळचं जाऊन आरती बिरती करून या, सकाळचं आरती असती. शीतलताई, येते मी मसाले भात खायला, जास्त बनवा थोडा. <laughs> या या शीतलताई. गावाकडं काय
अशी नंबर
बी आपला लाईव्ह बंद होऊ शकतो इथं.
बाळूमामाच्या नावाने चांगलं होते होते.
बाळूमामाच्या नावाने चांग भलं. शीतलताई, तुम्ही तेव्हा यायच्या बकरा आलती तेव्हा लई मज्जा यायची का हो? तीच पालखी आलेली बरं का शीतलताई.
जेवण.
जेवण करायला हो हो जेवा नका ताई, आम्हाला फसवता तुम्ही. <laughs> नाही, त्या मनीषाताई किचन म्हणत त्या मनीषाताई किचन होत्या, त्या म्हणत होत्या मसाले भात जास्त बनवा.
रू.
राकेश दादा राठोड हाय म्हणत आहेत. राकेश दादा, रामकृष्ण हरी. तुमचं लाईव्ह मध्ये छाट! याला काय होतंय काय तीन बाऱ्या. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. सीसी वरती आहेत तिघ जण, त्यांनी पण लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा. ताई bye bye, good night. Good night Manisha ताई. आपल्या संध्या ताई आल्यात लय दिवसातून. निर् नमस्कार निर्मला ताई, जय मल्हार. जय मल्हार ताई. जेवण वगैरे झालं का निर्मला ताई? हो, जेवण झालंय. आणि राकेश दादा पण आलेत. पप्पू भाऊ नम रेंजचा लय प्रॉब्लेम आहे इथं बरं का शीतल ताई.
सर्वांचं स्वागत. मला वाटलं मनीषाताई मुंबईकर. मुंबईकर नाही, ह्या मनीषाताई किचन होत्या. त्या म्हणत होत्या मसाले भात जास्त बनवा, मी येते खायला. आज रेंजच नाही हो शीतलताई, इथं पार डोकं हे झाले.
दोन मिनिट.
आकडा गेला असता आणि या रेंजच्या प्रॉब्लेममुळे. शीतलताई म्हणत आहेत काल होती रेंज, मी फसवत नाही हो शीतलताई, दहाव्याला जायचं होतं म्हणून नाही आले. स्वीटीताई आल्यात पुणेकर. मनीषाताई नमस्कार, मी दत्ता दादा आहेत. जेवण वगैरे झालं का? फलटणकर आपले दुसरे दत्ता दादा. मनीषाताई, स्वीटीताई पुणेकर, फलटणकर नाही का दत्ता दादा आपले दुसरे, ते दत्ता दादा आहे, दत्ता दादा शिंदे नाही, दुपारचे नाही, आपले कायमचे नाही का लाईव्ह मेंबर दत्ता दादा. हो का शीतलताई, बरोबर लक्ष ठेवा, मग नक्की येईल मी परत आल्यावर. दत्ता दादा जेवले का? दत्ता दादा जेवण केलं का?
मसाल्याचा वास आला.
हो का, ठीक आहे मग दत्ता दादा. हां आपले दत्ता दादा आहे लाईव्ह मेंबर कायमचेच. फक्त लाईव्ह वरती तिकडे सांगू नका मनीषाताई. नाही नाही, परत आल्यावर नाही, कुठं नाही सांगत. आता मेसेज पाठी माग नका घेऊ दत्ता दादा. चला पटपट लाईव्हला लाईक करा. लई छान लाईव्ह चालली होती, अठरा एकोणीस लाईव्ह लाईक झालते, पण आता काय मेसेज पाठीमागं नका घेऊ, चुकले तर चुकू द्या. दिनेश दाजी नाही तर मला काय सोडणार नाहीत. <laughs> दिनेश दादी दाजी नाही तर मला काय सोडणार नाहीत. <laughs> तुम्ही तिकडं चलाव लाईव्हला जाऊन आले का? असे दत्त दादा ठीक आहे, नाही सांगणार दत्ता दादा. जेवले का दत्ता दादा तुम्ही? मनीषा ताई आज काय भाजी? शीतलताई दिदीन ते झोपले का? तुम्ही कन्फ्युजन मध्ये होता काल. तुम्ही कन्फ्युजन मध्ये होता काल. जेवण झालं का मालकीनबाई? हो जेवण झालंय ना, पोहे आणि रवा बनवला होता. काय झालं दत्ता दादा? कन्फ्युजन मध्ये होता काल.
मग पाय काढून.
बॅटरी बंद कर बाळा. गवारीच्या शेंगा आणि ज्वारीची भाकरी बनवली आता. अरे वा, गवारीच्या शेंगा मिळाल्या तुम्हाला मुंबईला. इथं आम्हाला गाव नाही. जेवण करायचं आहे आता. काय आवडीचा मेनू आहे मसाले भात. घ्या पटापटा खाऊन.
मला पण काय.
गौरी म्हणती मला पण पाठवा ना आणि मसाले भात मला पण पाठवा म्हणती. आता असे झणझणीत पोहे आणि शिरा केला होता आणि म्हणती मम्मी तरी पण म्हणती मी थोडा खाऊ लागते नानी.
तरी थोडा खाऊ लागला.
गौरीला मसाले भात पोहे पार किती वेळा दिला ना तरी खाईल बरं का शीतलताई, लय आवडीचं आहे तिच्या मसाले भात आणि पोहे. सकाळी पोहे केलते, आता म्हटलं काय करू गं ताई, म्हणली पोहे कर मला. म्हणलं मला तर भूक नाही. म्हणते तुला काही कर पण मला पोहे कर. गावठी भेटल्या काल रविवार होता ना, आमच्या इथे मार्केट भरतं रविवारी बिल्डिंगच्या खाली. मग तेच म्हटलं ना आम्हाला इकडं गावाला नाही गावठी बघाया, तुम्हाला मुंबईला गावठी भेटले शेंगा. दादा दादा गेले का? स्वीटी ताई पुणेकर गेल्या का तुम्ही? जाताना बाई करून जा. काय होतंय पण रेंज आता बी पटापट दहा बारा तेरा लाईक झाले. गवारच्या शेंगा तर यांना लय आवडतात गावठी, एवढ्या एवढ्या जरी असल्या तरी रशाच्या केल्या लय भारी होत्यात.
तुझी तुझीच लाईव्ह संपत्ती गं.
शीतलताई या जेवण करायला, आम्ही जेवण करतोय. आणि शीतलताईला भात घ्यायचा आहे, मसाले भात. नको ना बाळा गाडी हलू,
पाऊस नाही तर दिलं.
रेंजचा प्रॉब्लेम आहे. लाईट त्या का त्या साईडला लावलेली तिकडून. का मुरकुरी
पडशील.
गोपन बाळा, गाडी नको ना हलू, गाडी हलती.
मी कुठं आली ते?
गावठी गावरान आमच्याकडे तशी साठ रुपये पावशेर आहेत. अरे वा, साठ म्हणजे मग लई आहे, अर्धा किलो एकशे वीस नाही का? काल मला तीस रुपये पावशेरनी भेटली. बरं झालं, गावठी लई आवडते आम्हाला पण हो. आम्ही ती इलायती लई आहे इकडे पण आणतीच नाही. मस्त लोक मान. आम्ही पण जेवण करतोय ताई. जेवा जेवा, तुमचा आवडीचा मेनू आहे आज. आपल्याकडे सगळ्यांचाच आवडीचा मेनू आहे मसाले भात म्हणजे. गौरी म्हणते ना म्हणावं मला पाठवून दे. गौरी गप ना बाळा, लई खिदाना करत राहते गौरी.
दे ना पटकन.
काय आपल्या तिकडचा आवाज येतोय का बाळूमामाचा?
कुठं? हा, तिकडचं. हो. काय?
मग कुठला पण येतोय आवाज. उभं राहून राहून पाय दुखायला लागले हो. पण आवाज येतोय मला. मग बाळूमामाचा येतोय, कशाचा येतोय पण.
ते दुसरे गाणे लावेल.
जेवा सावकाश मनीषा ताई, शीतल ताई, आमचं झालंय जेवण. चला, तिघ जण आहेत सी सी वरती. कोणाला लाईक करायचं असलं तर पटपट.
मागाच्या.
चला जेवा मग निवांत. रेंजचा लईच प्रॉब्लेम होतोय. मी पण लाईव्ह बंद कर. मनीषाताई बाय सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा. आणि इथं गौरी बसून मला लांब पण नाही जाता येणार.
बाय बाय. खाली.